हाँ हो, पुराने पुराने चावल पटाने बोले मर्जी।
ये देखो ना आपको।
हाँ,
हाँ।
जैसा टक्का कल्टी करे ना उधर, वैसी करने का इधर थोड़ा समझा के बोलो, वोट डिवाइडेशन नहीं, बहन को डिवाइडेशन मत, वोट डिवाइडेशन मत हो। पतंग चल जाती का बहन वही ना।
वो गमछा अपना है और पतंग वो कर रहे बड़े
अरे यार बच्चे हो क्या?
ये बच्चे भी जाते रहते हैं, ये बच्चे
चलना
कहाँ है तुम?
आपने देखिए अभी औरंगाबाद का रिजल्ट कैसा है, तैतीस कॉर्पोरेटर चुन गया वहाँ पे। वहाँ पे औरंगाबाद में सब जो तो एक हो गए।
आप एक गायब कर लो कि हम मजलिस ही कामयाब करेंगे, मजलिस बाहर एम I am का बहुत अच्छा है।
हाँ हाँ इंशाल्लाह। तो मजलिस को मायूस मत होने दो, ये कौम का सवाल है। हाँ?
सर सर आज तुम्ही सावंगी भागामध्ये प्रचारानिमित्त आलेत.
इधर आ. हाँ.
सर सर तुम्ही आज सावंगी भागामध्ये प्रचारानिमित्त आलेत, तर कसा प्रचाराला प्रतिसाद मिळतोय?
अ, चांगला परिसिस प्रतिसाद आहे, लोकांची भावना आहे का इथं बी एम आय एमचा कॅन्डिडेट पाहिजे होता, आज ते अ, भेटलेला आहे.
हं.
इम्तियाज जलील आणि असद साहेबांनी भरोसा दाखवून माझ्या रूपाने रहीम पटेलला इथं जिल्हा परिषदसाठी उमेदवारी दिलेली आहे आणि अय्यूब शाहला इथून दिलेली आहे. तर पंचायत समितीला आता आम्ही चांगला आम्हाला लोकांचा प्रतिसाद आहे आणि आम्ही नक्कीच निवडून येणार आहे.
अ, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही प्रचाराला सामोरे जात आहे?
प्रचाराला मुद्दे म्हणजे काय आहे, आता नायगाव सारखा मोठा मुस्लिम बाऊल आहे, तिथं ना रोड आहे, ना ड्रेनेज लाईन आहे, ना शाळांची काही सुविधा आहे.
हं.
अ, तिथं काहीच सुविधा नाही, ना लेकरां बाळांसाठी काहीच सुविधा नाही आहे.
अच्छा, तर या निमित्ताने मतदारांना काय आव्हान करणार तुम्ही?
आव्हान हेच करतो का चांगल्या माणसाला तुम्ही निवडून द्या. इम्तियाज जलील सारखा आमच्या पाठीशी आहे माणूस, इम्तियाज जलील सारखा ज्याच्या पाठीशी आले, त्या तुम्हाला बी माहीत आहे का काय घडतो शहरात आणि काय घडतो आ- अधिकाऱ्यावर. आज
महापा महापालिकेमध्ये प्रचंड यश मिळालं एम आय एमला.
महापालिकेवर म्हणून यश मिळालेलं आहे. तेहतीस नगरसेवक आमचे निवडून आलेले आहे. मजलिसवर लोकांनी भरोसा दाखवलेला आहे, म्हणून अ, त्यांचं काम बघून त्यांच्यावर भरोसा केलेला आहे.
मतदारांना या अ, काय आव्हान करणार तुम्ही?
मतदारांना हेच आवाहन करतो का शिकलेल्या माणसाला आणि इम्तियाज जलील सारख्याला सपोर्ट करा, एम आय एमला सपोर्ट करा, असद साहेबाला सपोर्ट करा. नक्कीच इथं विकास घडेल हे गवाही देतो मजलिसकडून.
ध- धन्यवाद सर.